Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
3 किलो 220 ग्रॅम वजनाचा गांजा व इतर साहित्य असा एकूण 1,51,000 रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर LCBची कारवाई. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी अवैध व्यवसाय, अंमली पदार्थ साठा तसेच विक्री करणारे गुन्हेगारांचा शोध घेऊन कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेश दिले आहेत. पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, कोल्हापूरकडील पोलीस पथक तयार करून गुन्हेगाराबाबत माहिती घेत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार सागर चौगले यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की शुक्रवार 9 मे 2025 रोजी इचलकरंजी ते चंदूर जाणारे रोडवर अलायन्स हॉस्पिटलचे पाठीमागे जामदार मळा येथे एक इसम गांजा विक्री करण्यासाठी येणार आहे. त्या बातमीचे अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व पोलीस पथकाने सदर ठिकाणी जाऊन सापळा लावून छापा टाकला असता गांजा विक्री करण्यासाठी आलेला एक इसम मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव गुरुदेव पांडुरंग सकट, वय 42 वर्षे, राहणार रेल्वे स्टेशनजवळ, पाटील मळा, हातकणंगले, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, सध्या रा. शिरोळ, ता. शिरोळ असे असल्याचे सांगितले. त्याचे ताब्यात गांजा हा अंमली पदार्थ मिळून आला. सदर बाबत दोन पंचासमक्ष कायदेशीर प्रक्रिया करून त्याचे कब्जातून बेकायदेशीर विक्रीकरिता आणलेला एकूण 3 किलो 220 ग्रॅम वजनाचा गांजा व इतर साहित्य असा एकूण 1,51,000 रुपये किंमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर आरोपी विरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाणे NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा गांजा त्याने कोणाकडून विकत घेतला व कोणास विकत आहे याचा तपास चालू आहे. यातील आरोपी गुरुदेव सकट याचेवर यापूर्वी जुगार व NDPS कायद्यान्वये गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्ह्याचा पुढील तपास शिवाजीनगर पोलीस ठाणे करीत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.